या सूत्रांना एखादा जीवन गौरव देऊनच टाका, कर्जमाफीला विरोधाची बातमी, अजितदादा संतापले. राज्यात विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीकडून शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले. त्यानंतर महायुतीला मोठे बहुमत मिळवत सरकार देखील स्थापन झालं. मात्र निवडणुकीपूर्वी जे कर्जमाफीचं आश्वासन महायुती सरकारने दिलं होतं त्याला आता राज्याचे अर्थमंत्री ajitpawar यांचा विरोध असल्याची बातमी समोर आली. राज्याच्या तिजोरीवर ताण पडतो म्हणून कर्जमाफी देऊ शकत नाही अशी भूमिका ajitpawar यांनी घेतल्याची बातमी समोर आली होती. आणि ही बातमी समोर आल्यानंतर ajitpawar यांनी यावर स्पष्ट स्पष्टीकरण दिलं आहे आणि आपली भूमिका जाहीर केली. ही बातमी धादांत खोटी आहे. बातमी देणाऱ्याला डोकं पाहिजे. आपण काय बातमी देत आहोत हे सूत्र मला एकदा पाहायचं आहे. मी म्हणतो सूत्रांना एखादा जीवन गौरव पुरस्कार देऊनच टाका. हे सूत्र माझ्या हातात सापडू द्या, त्याचा पुरेपूर बंदोबस्त करतो. कर्जमाफी देऊ नका मी असं कधीच म्हणणार नाही, कारण आम्ही शेतकरी आहोत. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत होईल अशा सर्व गोष्टी करण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि ही बातमी अत्यंत धादांत खोटी आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. मला जे बोलायचे ते मी बोलतोच, त्यासाठी सूत्र कशाला पाहिजेत असा संताप ajitpawar यांनी व्यक्त केला आहे. तर शेतकऱ्यांना मदत होईल असे सर्व प्रयत्न सुरू असल्याचं स्पष्टीकरण ajitpawar यांनी या चर्चेवर दिलं आहे.
हे तुमच्या टी व्ही नाईनवाल्यांनी बातमी सोडली. या टी व्ही नाईनवाला कोण इथे आहे मला जेव्हा समोर आणा त्याला. मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे, थोडंसं काही डोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो. हे सूत्राला तर ते सूत्र मला पग बघायचंच एकदा. त्या सूत्र माझ्या हातात सापडू द्या, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो. मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हणलं, सूत्रांच्या सूत्र नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या असं मी सांगितलं. असं नाही पाहिजे. आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. महायुतीचं सरकार करत असतं. आणि या धादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात, मग आम्हालाही वाटतं की बाबा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल, ajitpawar आम्हाला असं बोलतो. अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता? खोट्या बातम्या माझ्याकरता आणि एकाच चॅनलनी चालवलं. मी नंतर कुमावत साहेबांना फोन केला. कुमावत म्हणलं की दादा ही बातमी चुकीची, मी ताबडतोब बंद करतो, असं करू नका. आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, मला जे बोलायचं ते मी बोलीन ना. सूत्र कशाला पाहिजे? अजित पवारच बोलेल ना. लावा ना, ajitpawar असं बोलला आणि ते काही लपून राहत नाही. तुम म्हणजे तुमच्यासमोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होतं, तुम्ही काय कॅच करता ते. असं होऊ देऊ नका. असे सगळ्याच चॅनलवाल्यांना, सगळ्याच बातमीदार.
Bureau report, S B N Marathi, Pune.